नमस्कार, मी डॉक्टर दिलीप बागल, बालरोगतज्ञ, तारकपूर, अहमदनगर. लहान मुलांमधील बाळांची शी'ची जागा लाल होणे ही समस्या याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. लहान मुलांना शी'ची जागा लाल होण्याचे बरेच कारण असतात. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूप जाड कपडे घातले तर घाम येऊन त्याला सेकंडरी इन्फेक्शन होऊन त्यावेळी चट्टे निर्माण होऊन त्यांना लाल होणे ही एक समस्या असते. दुसरं म्हणजे बाळाला जुलाब होत असतील तर बाळाला लॅक्टिक ॲसिड जुलाबाशीमध्ये जास्त असल्यामुळे बाळाला अल्सर तयार होतात ॲसिडमुळे व त्यामुळे शी'ची जागा लाल होते. तसेच बाळाला शी वारंवार होत असेल कुठल्याही कारणाने तर बाळाला त्या जागी शी पुसल्यासारखी वारंवार पुसल्यामुळे त्या ठाकी जखम होऊन अल्सर तयार होतात. वारंवार लघवी होत असेल आणि ती शीच्या जागी जात असेल तर तिथे जखम होऊन त्यामध्ये अल्सर तयार होतात. तर बाळाला पेट्रोलियम जेली किंवा झिंक ऑक्साईड किंवा अँटीबायोटिक क्रीम लावल्यानंतर त्या जागी लालपणा कमी होतो. त्यासाठी घ्यावयाची काळजी म्हणजे बाळाची लघवी त्या शीच्या जागी जाणार नाही. जुलाब असेल तर शी झाल्यानंतर स्वच्छता ठेवणे, तसेच बाळाला सुती कपडे वापरणे, बाळाला पाणी भरपूर पाजणे व बाळाला शी होत असेल तर खुल्ला ठेवणे. त्याला नॅपी पॅड जास्त जाड वापरल्यास त्याला स्वेटिंग होऊन जास्त ती जखम तयार होते, ती ओपन ठेवणे हे अतिशय गरजेचं असतं. व बाळाला हवेशीर ठेवले ओपन तर बाळाला घाम कमी येऊन त्या जागी चट्टा येणार नाही व आला तर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन क्रीम लावू शकता. क्रीम युजली जर चट्टा छोटा असेल तर झिंक ऑक्साईड आणि पेट्रोलियम जेली यांनी बरा होतो. बरा न झाल्यास बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे अतिशय गरजेचं असतं. धन्यवाद.